दिनांक 31 जुलै 2024 रोजी तहसील कार्यालय सेनगाव येथे सेनगावचे तहसीलदार माननीय मांड वगडे साहेब यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री.एकनाथजी शिंदे साहेब यांना दिव्यांगाचे मानधन 6000 रुपये व्हावे यासाठी निवेदन देण्यात आले आहे. अपंगाचा जलद गतीने विकास व्हावा म्हणून केंद्र व राज्य शासनाने अनेक योजना सुरू केल्या आहेत, परंतु शासनाच्या बोगस कारभारामुळे अपंग या महत्त्वाच्या योजना व सवलतींपासून वंचित राहत आहे. या संदर्भात अनेक वेळा आंदोलने, उपोषणे, पत्रव्यवहार करून सुद्धा शासन व प्रशासन जागी होत नसल्यामुळे अपंगाला रस्त्यावर उतरण्याची वेळ शासनाने अपंगांवर आणली आहे. अनेक राज्यांमध्ये अपंग निराधार योजनेचे मानधन महाराष्ट्र राज्यापेक्षा जास्त आहे, परंतु महाराष्ट्र राज्य प्रगतशील राज्य असून सुद्धा व सर्वात जास्त केंद्र सरकारला महसुली देणारे राज्य आहे, परंतु अपंगाच्या निराधार योजनेत मानधन वाढ करण्याबाबत दुर्लक्ष करीत आहे. नजीकच्या आंध्र प्रदेश राज्याने निराधार योजनेतील अपंगाचे मानधन दरमहा 6000 रुपये केले आहे. महाराष्ट्रातील सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने दिनांक 14 मार्च 2024 रोजी मुंबई मंत्रालयावर सामूहिक आत्मदहन आंदोलनाचा इशारा दिला होता. त्या इशाऱ्याची दखल घेत राज्य शासनाकडून लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर मानधनात वाढ करण्यात येईल अशी संदर्भीय लेखी पत्र क्रमांक 20 ओ 2024/ प्र क्रमांक 14 20 ओ आंदोलन दरम्यान चर्चा करण्यात आले होते, परंतु अजूनपर्यंत अपंगाच्या मानधन वाढीसंदर्भात कोणतीच कार्यवाही करण्यात आली नाही. त्यामुळे आता राज्यातील अपंग हे रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत. तरी माननीय मुख्यमंत्री साहेबांना एवढीच विनंती आहे की या विषयावर चर्चा करून अपंगांना दरमहा 6000 रुपये मानधन वाढ करून देण्यात यावी ही विनंती. यावेळी दिव्यांग भव्य क्रांती संघटनेचे मराठवाडा विभागीय प्रमुख तथा हिंगोली जिल्हा अध्यक्ष श्री रंगनाथ मुटकुळे, हिंगोली जिल्हा संपर्क श्री विजय घोडेकर, हिंगोली जिल्हा सहसचिव तथा सेनगाव तालुका अध्यक्ष श्री संपतराव लोणकर, शेतकरी नेते श्री मारुती गीते तसेच अनेक दिव्यांग बांधव उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News Network TV चॅनलसाठी प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
दिव्यांग भव्य क्रांती संघटना जिल्हा हिंगोलीच्या वतीने पूर्ण तहसीलदार हिंगोली तहसीलदारांना च्या मार्फत मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. त्यामध्ये शेतकरी नेते मारुतराव गीते साहेब हे पण आमच्यासोबत उपस्थित आहेत. आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये हे राबवित आहोत. आंध्र प्रदेशच्या धर्तीवर 6000 रुपये जे मानधन झालेलं आहे ते आपल्या महाराष्ट्रातसुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी 6000 रुपये मानधन देऊन दिव्यांगांचा सत्कार करण्यात यावा, ह्यासाठी आम्ही पूर्ण तहसीलदारामार्फत निवेदन देत आहे. त्यामध्ये आमचे लोणकर साहेब जिल्ह्याचे सहसचिव हे सुद्धा उपस्थित आहेत आणि पूर्ण तहसीलला आम्ही हे निवेदन देत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.